कालच पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 19वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालाय. अर्थात 2000 जमा झाल्याचा मेसेज शेतकऱ्यांना आलेला आहे. त्याच धर्तीवर देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांनी नागपूरमध्ये विधान केलेले आहे की शेतकऱ्यांना आता वर्षाला 15,000 रुपये मिळणार आहेत. ते कशा पद्धतीने मिळणार आहे, कधी त्याची घोषणा होणार आहे आणि थेट शेतकऱ्यांना लाभ कधी मिळणार आहे याच्यावर आपण थोडक्यात बोलूयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की नरेंद्र मोदींना प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या माध्यमातून 2000 रुपये हप्त्याप्रमाणे वर्षाकाठी 3 हप्ते अर्थात वर्षाला 6000 रुपये ते आपल्याला देतात. त्याच धर्तीवर एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यानंतर नमो शेतकरी सन्मान निधी योजना सुरू केली आणि त्या माध्यमातून वर्षाकाठी 6000 रुपये शेतकऱ्याला मिळायला लागले. त्याच्यामध्ये 6000 रुपये मोदी सरकार अर्थात केंद्र सरकारचे शेतकऱ्यांना मिळतात pm किसान सन्मान निधीच्या धर्तीवर आणि 6000 रुपये आता राज्य सरकार त्या ठिकाणी द्यायला लागले. आता 6000 केंद्र सरकारचे, 6000 राज्य सरकारचे झाले 12,000 रुपये. आता हे जे म्हणतात 15,000 याचं नेमकं गणित काय, तर तेच मी तुम्हाला सांगतो की फडणवीस साहेबांनीच्या भाषणामध्ये सांगितलं की आम्ही लवकरच शेतकऱ्यांना 15,000 रुपये देणार आहोत. तर ते कशा माध्यमातून देणार आहोत, तर 3 तारखेला राज्याचं अर्थसंकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे. 10 तारखेला राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री आपल्या राज्याचा त्या ठिकाणी अर्थसंकल्प सादर करणार आहेत आणि त्या अर्थसंकल्पामध्ये माझं जे आकलन आहे त्यानुसार मला असं वाटतं की ती घोषणा होणार आहे. म्हणजे घोषणा तर निवडणुकीच्या आधी केलेली आहे, कारण की निवडणुकीच्या आधी आपल्याला त्यांच्या प्रचार तोफांमध्ये त्या ठिकाणी ते स्पष्ट दिसत होतं की आम्ही शेतकऱ्यांना आता 12,000चे 15,000 करणार. म्हणजेच काय, आता केंद्राला जर करायचे म्हटलं तर सर्व राज्यांसाठी करणं आहेत, त्यामुळे केंद्र हे करणार नाही, ही काळ्या दगडावरची रेषा आहे. म्हणजेच कोण करणार, तर राज्य सरकार करणार. मग राज्य सरकार त्याच्यामध्ये 6,000चे 9,000 करणार की राज्य सरकारच्या माध्यमातून 6,000 रुपये वर्षाकाठी शेतकऱ्याला टाकण्यात येत होते, तर त्यापैकी 6,000चे ते 9,000 करणार, 9,000 राज्य सरकार शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टाकणार आहे. आणि ती घोषणा होण्याची 99% शक्यता ही 10 मार्चला होणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये आहे. कारण की त्यामध्ये आता शेतकऱ्यांसाठी आम्ही काहीतरी करतोय, काहीतरी देतोय हे दाखवताना सरकार त्या ठिकाणी आम्ही आमचा दिलेला वादा पूर्ण करतो आहोत हे त्या ठिकाणी सांगणार आहे आणि शेतकऱ्याला वर्षाकाठी 15,000 रुपये देण्याचा वादा पूर्ण करतो आहोत. आणि हे जे आर्थिक वर्ष 1 एप्रिल पासून सुरू होईल, 1 एप्रिल 2025 ते 1 एप्रिल 2026 या दरम्यान शेतकऱ्यांना त्या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी सन्मान निधीच्या माध्यमातून जे 6,000 भेटत होते तर ते आता 9,000 भेटतील. ते 9,000 आणि केंद्र सरकारचे 6,000 मिळून 15,000 असं ते एकंदर बजेट आहे, हे तुम्ही लक्षामध्ये घ्या. एकंदर 15,000चं गणित कसं हे तुमच्या लक्षामध्ये आलं असेल. शेती माती संस्कृतीसाठी अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.